नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर आज मी मिस्टरांना घेऊन आले शॉपिंगला ठाण्याला. ॲक्च्युली नंदेच्या मुलाचं लग्न आहे, तर त्याच्या लग्नामध्ये अ, शेरवानी आणि हे सगळं घ्यायचं आहे, जॅकेट वगैरे, तर ते घेण्यासाठी त्यांना घेऊन आले. अ, मला वाटतं एक अ, दहा पंधरा वर्ष झाले असतील ते शॉपिंगला कधी आलेच नाहीत. अ, म्हणजे त्यांची शॉपिंग नेहमी मीच करत आली, कारण जेव्हा पण मी सुट्टीवर यायचे तेव्हा मग ते मार्केटला यायचेच नाहीत. मग मी आणि माझी बहीण आम्ही दोघीच जाऊन शॉपिंग करायचो, कारण त्यांना बार्गेनिंग वगैरे जे करतात ते अजिबात करायला आवडत नाही, त्यामुळे ते कधी मार्केटला येतच नाहीत.
त्यांना धोती आणि लेहंगा घ्यायचा आहे, त्याच्यामुळे आज शॉपिंग करतायत. बघूया कुठे कुठे शॉपिंग कसं कसं आहे.
इकडे पण किती आहेत?
काय बाटामध्ये नाही मिळणार ते, त्या ते तिकडे दोन तीनच दुकान आहेत ना जी शाळेचे युनिफॉर्मचे मिळतात, ते मिळतील तसे इथे पण. हे हे पण आहे बाई. चला या तुम्ही. Marketing time. हे आहे कुटीरोद्योग मंदिर, जे रंजिताने ज्याचा व्हिडिओ केला होता ते हे आहे. आपलं जांभळीचं मार्केट आहे, जांभळीला आलोय. ठाण्याचं जांभळीचं मार्केट. दिवाळी झाली तरी पण मार्केटला गर्दी काय संपत नाहीये, पाहू शकता फुल मार्केटला गर्दी आहे. हे ते सिंधी लोकांची जी चपलांची दुकान आहे ती ही लाईन आहे. आपण जाणार आहोत मिस्टर म्हणून शॉप आहे जिथे धोती, लेहंगा, सदरा वगैरे ते मिळतं, तिथे चाललोय. आमच्या ऋषीच्या लग्नाची शॉपिंग चालू आहे. बाकी खूप सगळं साड्या बिड्या घेऊन झाले. व्हिडिओ बनवायला तेवढा वेळच नाही मिळाला, कारण माहिती आहे तुम्हाला मार्केटमध्ये खूप गर्दी आणि दिवाळीचा टाइम होता. बघा हे जे लेफ्ट साईडला दुकान आहे भरत क्षेत्र, इथून सर्व साड्या बहुत सहसा मी इथून साड्या घेते, हे इथेच घेते साड्या ह्या भरत क्षेत्रामध्ये. खूप छान कलेक्शन असतं यांच्याकडे आणि मेन म्हणजे ना गेल्यावर लगेच आवडतं, त्याच्यामुळे तिथून साड्या घेते. मिस्टर दुकान बंद झालं, संस्कृती आलं तिथे, कुमार ट्रेडर्स. चला बाजूच्या येतात बिग बिग बॉस मध्ये. हे काय मिस्टर कुठे गेलं? चला आता इथे बघूया बिग बॉस. तर या दुकानात चालले. निळा कलर बघायचा का? माझी साडी आहे कलरची,
अरे त्याची थीम काय आहे ते बघ.
थीम वरून कलर. आम्ही कुठे थीम नुसार.
ते लेंथ शॉर्ट करावं लागतं.
हा आहे धोती.
हे अठ्ठावीसशेचं आहे.
इकडे बघा,
ते हाताची लेंथ कमी करायला लागेल.
छान वाटतं. लेन सगळं बरोबर आहे ना? हाताला कमी नाही, बरोबर आहे, तेवढं पाहिजेच ना.
नाही, पायाला तर कमी करते मला, ओके, असं काही प्रॉब्लेम नाही.
चालेल ना हो, थोडंसं ते लॉंगच असतं.
हम्म. नाही, असं हात वरती करता वरती जातो ते.
हां, ते जाणार वरती, ते काय लूज आहे. हे पूर्ण इथे जॅकेट, त्याच्यानंतर इथे बघा टोप्या वगैरे ह्या सगळ्या, हे सर्व आहे इथे. आता प्रत्येकाची प्राईस रेंज वेगळी आहे कपड्यानुसार, त्याच्यामुळे प्राईस नाही सांगू शकत. हे असं इथे आहे हे शॉपिंग. हे इथे मी आहे. हा पण छान वाटतोय.
हम्म, अच्छा.
टाईट आहे
टाईट नाही, बरोबर आहे.
मग.
पण हे आहे की म्हणजे न तसं अस्तर बी
हम्म, हम्म, हम्म. जास्त नका लावू. बघू इकडे बघा, इकडे बघा.
टाईट नाही करतोय.
ते काय तुम्ही लूज पण ठेवू शकता. भारी दिसते ते. हरियाणा बिर्याणाचे लोक असतात ना, <laughs> तसे वाटतंय.
पण हे
थोडे लूज आहे ना. इकडे बघा, दोन माकड बघा.
तो बघ ना कसा वाटतो.
दुसरं
पाठवते बाबाला, बाबांना पाठवते.
तर पूर्ण शॉपिंग झाली. बिग बॉसमध्येच पूर्ण सगळी शॉपिंग केली. त्यांच्याकडे कपड्यांपासून फेट्यांपासून ते मोजडीपर्यंत सर्व काय आहे तर तिथेच एका सर्व दुकानात घेतलं. आणि मग आराध्या, अन्वय आणि मिस्टरांना रिक्षा करून दिली, ते घरी गेले. आणि मग मी आणि माझी बहीण आलो आम्ही मस्त इथे आता मिसळ खायला. ठाण्याला प्रभातच्या इथे ही महाबाराची मिसळ आहे, तर ती खायला आम्ही आलो आहे. अनलिमिटेड आहे असं लिहिलं आहे त्यांनी, पण अनलिमिटेड त्यांच्याकडे पाव आणि रस्सा देतात ते लोकं एक्स्ट्रा फ्रीमध्ये. बाकी मिसळ जेवढी मिळते तेवढीच असते, पण टेस्टी असते. आम्ही दोघींनी तिथे खाल्ली आणि मी अहोंसाठी पण पार्सल घेऊन आले.
झालं. तेच ना, ठीक आहे. हं?
मिसळ पाव आहे ही.
चल, हां, चल.
मिसळचा रस्सा, मिसळ, कांदा, हे काय आहे ग, मटकी, मूग मटकी आणि पाव.
तर स्पेशलमध्ये भरपूर येतं काय काय, दही वगैरे ते.
मग मग तू का नाही घे, तुला म्हटलं ती घे.
एक ती घ्यायला हवं होतं आणि वडा एक्स्ट्रा मागायला हवा होता.
हा, मग मी म्हणून तर म्हटलं. हा, असं घेतलेलं आहे.
ते घाई घाई होती ना मला.
तिला पाठवते ना, ती लगेच येईल.
टेस्टी अशी मिसळपाव खाल्ल्यानंतर आम्ही निघालो आहे आर्या दागिन्यामध्ये, जिथे आपली आर्टिफिशियल ज्वेलरी मिळते आणि त्याची ना खूप ॲड आहे सध्या इंस्टाग्रामवर, तर एवढी ॲड आहे. स्टार प्रवाहावर आई कुठे काय करते सिरियलमध्ये जी रुपाली भोसले आहे, म्हणजे जी संजना आहे, तिने या ज्वेलरीची ॲड केले. तर म्हटलं चला जाऊन बघूया, म्हणून इथे आले. पाहू शकता तुम्ही खूप गर्दी होती, पण आहे ना जितकी गर्दी होती, जितकी ॲड केले त्या पद्धतीची इथे ज्वेलरी मला तरी नाही मिळाली. ही जी ज्वेलरी पाहताय ही सर्व रेंटने आहे, ती तुम्हाला मग विकत मिळत नाही. आणि जी विकण्यासाठी ठेवलेली आहे ती इकडे राईट साईडला आहे. तर मला जसे ऑप्शन हवे होते तसे इथे मला ज्वेलरी मिळाली नाही. त्यानंतर मी जांभळी नाका ठाण्याला जे जयश्री कलेक्शन आहे तिथे आले. इथे यांच्याकडे खूप व्हरायटीज आहेत, तुम्हाला ऑप्शन मिळतात. त्यामुळे मग मी लग्नामध्ये घालण्यासाठी काही ज्वेलरी इथून घेतली, ती लवकरच तुमच्यासोबत शेअर करेन.
मस्त तयार झाले. हम्म? हा ना, मंडळ छान आहे. लोक व्हिडिओ बनवतात म्हणजे काय चाललंय एवढं? अगं साप आहे, साप आहे, साप तो पकडतोय, दिसला का? तो बघ इथे, तो बघ, तो तेव्हा त्याने पकडलाय. केवढी गर्दी.
हे बघा, मी मिसळ घरामध्ये पार्सल मागे घेऊन आले होते, तर किती छान पॅकिंग केले बघा, मस्त पॅकिंग आहे एकदम. स्पेशल मिसळ आहे. हा गुलाबजाम आहे आणि मग हे करी आहे, जी आपली मिसळची जी मेन तरी असते ती आहे. आणि हे हे ताक आहे, हे दही आहे इथे, कांदा, लस, लिंबू आणि हे सर्व अशी शेव वगैरे ते. तर ही अशी पूर्ण पॅकिंग करून दिले, मस्तच एकदम. जे कोणी माझे ठाण्यातले हा व्हिडिओ पाहत असेल किंवा तुम्ही कधी ठाण्यात येणार असाल तर ही मिसळ नक्की ट्राय करा, खूप टेस्टी आहे. कसा वाटला व्हिडिओ कमेंट्स करून सांगायला विसरू नका आणि माझे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद.